राम राम मंडळी, आज होतं फलटण इथं भव्य दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं मैदान. एक आदत आणि एक बैल, आणि खऱ्या अर्थानं मैदान जबरदस्त झालं असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही आणि मैदान जबरदस्त झालं नाही असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. आता मी असं का म्हणतो ते ऐकून घ्या. म्हणजे झालं काय, जवळपास चोपन्न गट झाले आणि सात सेमी डिक्लेअर झाले, पण त्यातले चार सेमी पळून आले आणि उर्वरित तीन सेमी पळालेच नाहीत. कारण म्हणजे पाऊस. म्हणजे आपण सकाळीच व्हिडिओ केला तेव्हाच म्हणलं होतं की आता सध्या महाराष्ट्रावर पावसानं धुमाकूळ घातलाय आणि हा अवकाळी पाऊस म्हणजे कधी बी येईल आणि कधी पण जाईल असं असतं. त्यामुळे अचानकच आलेल्या या पावसामुळे राहिलेले उर्वरित तीन सेमी आणि एक महत्वाचा फायनलचा जो थरार होता तो काय आपल्याला अनुभवता आला नाही. त्याच्यामुळे शेवटी मग कमिटी एकत्र झाली, bailgada मालक असतील ते सगळे एकत्र झाले आणि त्यांनी तो निर्णय घेतला. तो असा निर्णय की जेवढे सात सेमी होते त्या साती सेमींना चाळीस हजार प्रत्येकी देण्यात येणार. आता म्हणजे जे चार सेमी पळून आले त्या जे विजेते राहिले त्यांना चाळीस हजार मिळणार आणि जे राहिलेले तीन सेमी होते जे पळाले नाहीत त्यात जेवढ्या गाड्या असतील त्यांना चाळीस हजार डिवायडेड बाय जेवढे बैलगाड्या होत्या त्या प्रत्येक सेमीमध्ये त्यांना ते डिवायडेशन करून ती अमाऊंट दिली जाणार आहे आणि त्यानंतर मग त्यांचं ते बक्षीस वितरण होणार आहे. म्हणजे एका अर्थानं कमिटीने घेतलेला हा निर्णय खऱ्या अर्थानं चांगला आहे, कारण कोणत्याही bailgada मालकाला जर सकाळपासून एवढा त्यांनी म्हणजे एक त्रास सहन केलाय, गटाच्या लढती दिल्या आहेत, सेमीफायनलच्या काहींनी लढती दिल्या आहेत, काहींच्या सेमीफायनलच्या लढती बाकी होती आणि खऱ्या अर्थानं फायनल व्हावा असं त्यांची पण इच्छा होती, पण तो झाला नाही. मग त्यांचं ते बक्षिसाची जी रक्कम आहे ती त्यांना भेटणं गरजेचं होतं आणि जे आयोजक कमिटी असेल आणि bailgada संघटना असेल आणि इतरही जे bailgada चालक मालक एकत्र आले आणि त्यांनी एक चांगला निर्णय घेतला खऱ्या अर्थानं त्या निर्णयाचा आपण स्वागतच करायला पाहिजे की bailgada माला म्हणजे तिथपर्यंत पोहोचले त्यांना त्यांचं म्हणजे बक्षीस मिळालेलं आहे. हरकत नाही मित्रांनो, काय होतं की प्रत्येक जागी वातावरण सारखं नसतं आणि निसर्गाच्या पुढे आपण काहीही करू शकत नाही, कारण आता हे वातावरण म्हणजे अवकाळी पावसाचं आहे, कधी पाऊस येईल काही सांगू शकत नाही. काही कमेंट अशा यायला लागलेल्या सकाळीच की जर माहीतच आहे पाऊस येतो येणारच असणार आहे तर मग कशाला मैदान घेता, असं नाही सांगू शकत. हा अवकाळी पाऊस आहे, होऊ शकतं दिवस दिवसभर येणार पण नाही, होऊ शकतं की अचानक दहा मिनिटात वातावरण तयार होईल आणि पाऊस येईल, काहीही सांगू शकत नाही. पण ज्या पद्धतीने मैदान आयोजित चाललं आणि जशा प्रकारे चोपन्न गट वेळेत पूर्ण झालेली आणि सेमीफायनल सुद्धा वेळेतच झाले असते जर पाऊस पडला नसता तर, खऱ्या अर्थानं आयोजक कमिटीचं मनापासून आभार की एवढं चांगलं मैदान भरवलं. अशीच मैदानाची आपल्याला गरज आहे. आता दोनच दिवसामध्ये चोराड्याचं एक मोठं मैदान असणार आहे, त्यानंतर सव्वीसला पण आधी एक मैदान आणि एकोणतीसचं पण मैदान आहेच आहे आणि एकोणतीसचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठवाडा केसरीचं एक मोठं मैदान आहे, ते सुद्धा चांगल्या प्रकारे रंगणार आहे. आता कोण कुठल्या मैदानात जातं हे दोन दिवसांनाच कळेल, पण बघूया काय होते ते, पण नक्कीच मजा येणार आहे. पण उद्याच्या मैदानाची काय अपडेट भेटली तर नक्कीच कमेंट करून थोड्या वेळात सांगा, म्हणजे तसा काय एखादा व्हिडिओ बनवायला. पण तुम्ही जशा प्रकारे आज जी उत्सुकता होती ती आज तुमची पूर्ण झाली नाही, त्याबद्दल खरंच एक bailgada शौकीन म्हणून मला सुद्धा नाराज वाटतंय की राव आज चांगलं एक मैदान व्हायला पाहिजे होतं, कारण अर्जुन असेल, cocktel असेल, चांगली चांगली मातंबरांनी आज बाजी मारलीच असते असं वाटतंय, कारण चांगल्या प्रकारे त्यांनी गट सेमी पास केले होते. बघूया काय होते ते, bailgada क्षेत्र आहे, काहीही होतं आणि काहीही घडू शकतं. राम राम.